ते चौगुल्या आय क्लिनिक इकडेच आहे का इकडे का चौगुले आय क्लिनिक ना डॉक्टर येऊ का यो? येस येस या या बसा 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 बसा, बसा। <laughs> हा हा बोला काय होत आहे हल्ली ना माझे गुडघे जरा दुखतात तो <laughs> आय स्पेशलिस्ट कडे गुडघे दुखत चायनीजच्या दुकानावर जाऊन कधी तुम्ही लिपस्टिक द्या असं म्हणता हा मी मागितली होती पण ते म्हणायला नाही आमच्याकडे मुद्दा तो नाहीये मला काय म्हणायचंय मी आय स्पेशलिस्ट आहे की नाही मग इथे गुडघ्या बिडक्याची कौतुक नका सांगू डोळ्याला काही इजा वगैरे झाली आहे का डोळ्याचा काही प्रॉब्लेम आहे का, का, का ओ, होत आहेत ना माझे डोळे ना हल्ली खूप दुखतात खूप वेदना होतात म्हणजे डोळ्याला ना अटॅक आल्यासारखं होतं मला डोळ्यात अटॅक आल्यासारखं होतं एवढ्यात कधी निमिष कुलकर्णीचा डान्स बघितला होता कारण सध्या ती साथ खूप पसरलेली आहे हास्य जत्रेला येतो आणि जे काही करतो नाचाच्या नावाखाली ते खरंच म्हणजे ते ऐकून अटॅक बिटॅक खूप आलेले आहेत डोळ्यात तसं झालेलं नाहीये दुसरं काय म्हणजे काय कशामुळे वाटतं तुम्हाला काय झालं सकाळी ना मी डोळ्यामध्ये लिंबू पाणी घातलं तुम्ही लिंबू पाणी घातलं डोळ्यात का का काल रात्री माझा नवरा मला म्हणाला राणी तुझ्या डोळ्यामध्ये नशा आहे ग त्याचा उतारा म्हणून मी सकाळी लिंबू पाणी घातलं डोळ्यामध्ये काय सांगू तुम्हाला ओ एवढे डोळे दुखायला लागले अस झालं मला ओ हो अक्कल काही तोंडावर थुकून निघून गेले की काय तुझ्या काय काय तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का तुम्ही लिंबू पाणी घातलं अजून काही केलं का असले प्रकार हो केलं ना काय केलंय परवा मी करंजा करत होते आ? तर माझी सासू मला म्हणाली भक्ती तंद्रीत उभी राहू नको आता करंजा जळतील डोळ्यात तेल घालून करंजांकडे लक्ष दे म्हणून मी कढईतलं तेल घातलं डोळ्यात आणि गमतच झाली जादू झाली म्हणजे कढई आणि करंजा दोन्ही कायम कडे आणि गायब नव्हते ओ डोळे गायब झाले होते, हो, होते तुमचे <laughs> अरे डोळ्यात तुम्ही तेल घातलं डोळे जिवंत कसे आहेत तुमचे देव अक्कल वाटताना काय काही भॉक करायला लपला होता की काय कधी वाटली देवाने अक्कल काय सांगत पण नाहीत यांचं यांचं चालू असतं आपापसात <laughs> तुमचं वेगळंच आहे काहीतरी अहो असं नाही शब्द अर्थ नाही घ्यायचे सासूबाई म्हणाला ना डोळ्यात तेल घालून लक्ष दे याचा अर्थ डोळ्यात तेल नाही घालायचं कॉन्सन्ट्रेट करायचं कामावर आपण म्हणतो ना पायाखालची जमीन सरकली म्हणजे पायाखालची जमीन सरकून पाडता का तुम्ही <laughs> हसा नका हसू <हसुना> नका हो <laughs> <laughs> हसू <हसुना> नका तुम्ही <laughs> आता ही भक्ती माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटते असं म्हटलं येऊन वाटता का मिरा माझ्या डोक्यावर नाही की नाही मी वाटू शकते मी जे बोलते त्याचा अर्थ घेते आणि तसंच करते हो का हो आ, भाजी आण का ना? ना कांदा आहे त्यात म्हणजे काय जरा कांदा आहे ना माझ्याकडे कांदा जरा नाका नाही सोला सोला अरे हे सोलते आहे काय जात नाहीये नाकार ना टोक पाहिजे होत अरे शो काय आलाय आपल्या इकडे शब्दशा अर्थ नाही घ्यायचे डोळा असतो तो आपला डस्टबिन आहे का काही टाकायला नाही कि नाही डोळा जरा चेक करू दे मला तुमच्याकडलं चालेल चालेल डॉक्टर जरा जागा द्या ना असं कसा करू मी जर आपल्याला डोळ्याचा नंबर काय तो चेक करायला लागेल हा एक नंबर आहेत माझे डोळे चंदू म्हणायचा असो कोण चंदू माझा बॉयफ्रेंड आय फ्रेंड आय फ्रेंड, फ्रेंड।, फ्रेंड <laughs> म्हणजे आमच्याशी नजरेला नजर मिळाली आणि ब्रेकअप सुद्धा झालं कसं काय म्हणजे बघा असं झालं कप। हा अभिनयाचा साक्षात्कार होता तुम्हाला <laughs> काय माहितीये का आपले जे डोळे असतात ना त्यांना प्रत्येक डोळ्याला एक नंबर असतो तर आता आम्ही मी तुमचा डोळे चेक करतो मग तुम्हाला चष्मा लागलाय का ते आपण ठरवलं मला चष्मा द्यायचा नाही तुम्ही म्हणजे मी चष्मा नाही लावणार अरे ह्याला काय अर्थ चष्मा मी लावणार नाही मला चष्मा नकोय हे बघा माझा ऐका तुम्ही असं नाही करू नाही मला चष्मा नकोय आपल्या हातात नसतं मॅडम आपल्या हातात खरंच नसतं ते हो आहे ना नंबर तुझी जी डोळ्याची लायकी आहे ना त्याप्रमाणे तो नंबर असतो हो आपण चेक करूया या बसा बसा हा इथे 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 या इथे या चौका चौका बसा हे घ्या हा चष्मा तुम्ही घाला एक मिनिट काय तुम्ही हा चष्मा देणार आहात मला ही फॅशन आहे का हा चष्मा लावून मी जाऊ का गावभर फिरायला अरे हां ना तुम्हीतरी का हा चष्मा अगं हा देत नाही अगं तुला मी देत नाहीये हा, हा हा जस्ट टेस्टिंगचा चष्मा आहे कळले का टेस्ट करायचा असा कोणी घालून फिरताना बघितलंय का तुम्ही दिस म्हटलं मी आता बघा हे बर दिसतंय का हे बर दिसतंय बर दिसत नाहीये लो बर दिसतंय अरे बर बरं नका वाचू हे आता मला सांगा हे चांगलं दिसत आहे का हे चांगलं दिसतंय खरं सांगू का तुम्हाला मला ना काही दिसतच नाही काही कळतच नाही म्हणजे नाही पण काहीतरी एक सांगायला लागेल ना आता बघा मला सांगा हे चांगलं दिसतंय नाही नाही खरंच काही कळत नाही मी मी माझ्या नवराशी बोलते रात्री आणि उद्या सांगू का तुम्हाला वेळ लागलाय का नवराशी बोलून काय सांगताय का लिव्हर लायसन्सवर वर डोळे आणलेत का स्वतःचे आहेत ना डोळे पण ते चिडतील ना त्यांना विचारून का आताच सांगा आता मला काय आहे ते आताच सांगा हा बघा बघा काय दिसतंय वाचा आता हे चांगलं आहे की हे चांगलं आहे हे चांगलं आहे आता वाचा काय आहे अगो बाई नमस्कार का केलात कमरेवर हात ठेवलेला विठोबा दिसतोय मला तो कमरेवर हात ठेवला विठोबा नाही येतो पुढे वाचा प्रसाद खांडेकर क्षय क्ष पोटफोड आहे ना क्षवाच असं आले ना प्रसाद खांडेकर क्ष आहे पुढे वाचा <laughs> हा एक माणूस आहे ना हातामध्ये हुक धरून उभा आहे ज आहे तो महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधला ज हुक कुठे आणला काहीच येत नाही अगो अहो अहो ती चित्र नाहीये ती अक्षर आहेत अक्षर लक्षात येते का अहो पण मी असच वाचते असंच वाचता काढा जरा काढा काढ खूप झालं तुमचं काढा अजून काही त्रास होतो का मला सांगा तुम्ही हो हल्ली ना एक वेगळाच त्रास सुरू झालाय काय हल्ली एखादा हँडसम पुरुष माझ्या समोर आला ना कि माझा असा डोळा आपोआप लावला जातो म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही कारण आता तुम्ही आहात माझ्या समोर एक मी हँडसम पुरुषांबद्दल बोलते हँडसम पुरुष जर माझ्या डोळ्यासमोर आले तर ए बाई ए डोकं <laughs> फिरलंय तुझं डोकं अशा डोक्यांनी फिरलीस ना तुझं काय खरं नाही सांगून ठेवतोय डोळे जाणार आहेत तुमचे डोळ्याची काळजी घ्यायला लागेल तुम्हाला मी घेते डोळ्यांची काळजी डोळ्याची काळजी घेते मला सांगा बघू मी डोळ्यांवर काकडी ठेवते नशीब Hmm. नशीब तरी नीट केलंय तुम्ही पण ती काकडी खाली पडते म्हणजे दाखवते मी तुम्हाला बघा बघा ही काकडी मी अशी डोळ्यावर ठेवते खाली पडते आता डोळ्याचा प्रॉब्लेम नाही दुसऱ्या पण डोळ्याचा प्रॉब्लेम इकडे डोळ्यावर कसं करणार मी माझी काय चूक याच्यामध्ये सांगा बरं तुम्ही काकडी तुम्ही अशी ठेवता उभी उभी हो आणि ती पडते म्हणून आता तक्रार करते माझ्याकडे वारसा मजला आहे नाहीये नकोच आहे तुला परत दिलायच रिव्ह काय काय आहे काय तुमचं हो चकते असतात ना काकडीच्या त्या ठेवतात डोळ्यांवर चकत्या कळलं का टीव्हीवर बघितलं नाही का बायका चकत्या ठेवून अशा झोपलेल्या असतात त्या काकडीच्या चकत्या असतात हा केळ्याचे रेफर्स असतात केळ्याचे वेफर्स डोळ्यावर ठेवून कोण फिरत मला सांगा तुम्ही नाही नाही तुम्हाला काही नाही या इथे या आता खूप झालं तुमचं काही काही होणार नाही आहे तुमच्याकडून मी आता तुम्हाला औषध देतोय एक काम करा हे ड्रॉप्स आहेत ते घ्या अगं पाहिजे काय डोळ्यात घालायचं ना ऐका तरी जरा ऐका तरी थोडा तर थांबा की नाही रिॲक्शनला वेळ द्या माझा जरा थांबा ना तुम्ही अंजन अगं मंजन नाही गाडवे अंजन म्हटलं मी अरे डोक्यावर पडलीस का ग तू येस तू

कधीतरी एकदम अचानक उघडतात तर सासू उभी असते माझी आणि मला म्हणते अगं जरा चहा कर काय म्हणते तुम्ही डोळ्यांचा प्रॉब्लेम याला झोप म्हणतात झोप आप आपण कसे बंद होते डोळे झोप म्हणतात झोप आयस कोण तू कोण आहेस तू तुझं नाव काय भक्ती रत्न पारखी <laughs>